आपण खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकूया. अगोदर आपण वाक्य वाचूयात. वाक्य वाचल्यानंतर त्यावर विचार करा की वाक्य कोणत्या प्रकारचं आहे आणि कोणत्या काळातील आहे. पाहायचं, तो शाळेत जातो, तो क्लासला जातो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो जर असेल तर ते वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे असं समजून घ्यायचं. मग या वाक्यातील क्रियापद कसं ओळखायचं? तर मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. इथं मूळ क्रियापद आहे. मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि क्रियापदाचे चौथे रूप वापरतात. चौथे रूप म्हणजे मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावतात, किंवा साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर. आता तो एकवचनी कर्ता आहे, तो शाळेत जातो. आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला अगोदर क्रम देऊया. तो नंबर एक, शाळेत नंबर दोन, जातो नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरचा तो एक नंबरला येतो, कारण तो कर्ता असतो. इंग्रजी वाक्यात देखील तो एक नंबरला येतो. त्यानंतर दोन नंबर घ्यायचं नाही, तर इंग्रजी वाक्यात कर्त्यानंतर डायरेक्ट सगळ्यात शेवटचा शब्द म्हणजे कर्त्यानंतर क्रियापद येतो. मग नंबर तीनचा कर्ता, क्रियापद आणि कर्म याप्रमाणे शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. इथं एक नंबरला काय आहे? तो आहे. तोला इंग्रजीमध्ये ही, एच ई ही म्हणजे तो, एस एच ई शी म्हणजे ती, तोला ही. तीन नंबरला जातोला इथं गोज येणार आहे. जिओ गो हे मूळ क्रियापद आहे, क्रियापदाचे पहिले रूप आहे जिओ गो, पण हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे, कर्ता एकवचनी आहे, म्हणून इथं ई एस प्रत्यय लागतो. ई एस प्रत्यय लागलेला आहे. मूळ क्रियापद आहे गो आहे. जिओ गो म्हणजे जाणे, गोज म्हणजे जातो. He goes कुठे जातो? To school, to school, S C H double O L school. हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. तो क्लासला जातो. सेम असंच तुम्ही नंबर द्या आणि एक दोन तीन नंबर देऊन एक तीन दोन या याप्रमाणे या वाक्यातले शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करा. आता पाहूया तोला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? तोला इंग्रजीमध्ये ही म्हणायचं. याची ही म्हणजे तो, तो नंतर काय घ्यायचं? जातो घ्यायचं. एक वचनी कर्ता आहे म्हणून जिओ गो म्हणजे जाणे, इथं एकवचनी कर्ता आहे आणि साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. एकवचनी कर्ता असायला पाहिजे आणि साध्या वर्तमान काळातील वाक्य असलं तर मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. इथं ई एस प्रत्यय लागलेला आहे. He goes to class, C L A double S class. He goes to class, he goes to school. पहा, मी शाळेत जातो या वाक्याचं आपण इंग्रजी वाक्य तयार करूयात. एक नंबरला काय घ्यायचं आहे? एक नंबरला या वाक्यातील कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोण आहे? मी. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते यांना कर्ता म्हणायचं. मीला इंग्रजीमध्ये आय म्हणायचं. कर्ता घेतल्यानंतर काय घ्यायचंय? कर्ता घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आहे. शेवटचा शब्द काय असतो? मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. हे क्रियापद आहे. इथं कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचं. एक नंबर घेतलं, डायरेक्ट शेवटचा शब्द. इथं जातोला गो, जिओ गो हे मूळ क्रियापद आहे. साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. मी एकवचनी कर्ता आहे, पण क्रियापदाचे पहिलेच रूप येणार आहे. इथं एस किंवा ई एस प्रत्यय लागत नाही, मूळ क्रियापदच येणार आहे. मीला आय गो शाळेत to school, S C H double O L school. I go to school. आम्ही शाळेत जातो. एक नंबरला काय घ्यायचंय? एक नंबरला आम्ही घ्यायचं आहे. आम्ही काय आहे? कर्ता आहे. आम्हीला इंग्रजीमध्ये वी, वी त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द का तर तो क्रियापद आहे. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो इंग्रजीमध्ये. वी जातोला गो, जिओ गो हे मूळ क्रियापद आहे. अनेकवचनी कर्ता आहे. अनेकवचनी कर्ता असेल तर क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. We go to school, S C H double O L school, शाळेतला to school. इथं मीला पण गो आलेला आहे, वीला पण गो आलेला आहे, पण तो, ती, ते एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो साध्या वर्तमान काळामध्ये. मीला लागत नाही, आम्हीला लागत नाही. अगोदर मराठी वाक्य वाचते. हे वाक्य कोणत्या काळात आहे ते आपण समजून घेऊया. मी आलो या वाक्यामध्ये मी कर्ता आहे, आलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो, ल, ला, ली, ली, लो असेल तर ते साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. कर्ता आणि क्रियापद साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी हे होकारार्थी वाक्य आहे. मी आलो हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहेत. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य जर असतील तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साधा भूतकाळ आणि होकारार्थी वाक्य, क्रियापदाचे दुसरे रूप. मी आलो, I came. मीला I केम हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I came. मी पाहिलं, I saw, क्रियापदाचे दुसरे रूप आहे. मी जिंकलो, मीला आय, जिंकलोला ओन, ओन हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. मी रडलो, मीला आय आणि वेप्ट, वेप्ट म्हणजे रडणे, वीप म्हणजे रडणे, वेप्ट म्हणजे रडलो, हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. मी हसलो, I laughed, I laugh, L A U G H laugh म्हणजे हसणे, लाफ्ड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I laughed. मी चिखलात पडलो, I fell in the mud, I fell in the mud, M U D mud म्हणजे चिखल, फेल हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. इन म्हणजे आत, I N in म्हणजे आत, आय म्हणजे मी, I fell in the mud. मी पाण्यात पडलो, I fell into the water. मीला I, पडलोला फेल, पाण्यात, आत, आत म्हणजे इन येणार आहे, into the water, W A T R water म्हणजे पाणी. मी आलो, I came. मी पाहिलं, I saw. मी जिंकलो, I own. मी रडलो, I wept. मी हसलो, I laughed. मी चिखलात पडलो, I fell in the mud. मी पाण्यात पडलो, I fell into the water. ही सर्व वाक्ये साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहेत, म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. मी शिडीवरून पडलो, मी खुर्चीवरून पडलो, पडण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य, साध्या भूतकाळातील. पहा, मी शिडीवरून पडलो, मी खुर्चीवरून पडलो, हे वाक्य साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. पडलो क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे म्हणजे साधा भूतकाळ. शिडीवरून पडलो म्हणजे हे होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य जर असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. क्रियापदाचे दुसरे रूप.
आता मी नंबर एक, शिडीवरून नंबर दोन, पडलो नंबर तीन. एक दोन तीन क्रम दिलेले आहे. इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा घ्यायचा बघा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला घ्यायचा, कारण इंग्रजी वाक्यात देखील कर्ता एक नंबरला येतो. कर्त्यानंतर इंग्रजी वाक्यात क्रियापद घ्यायचा असतो, सगळ्यात शेवटचा शब्द. कर्ता, क्रियापद आणि कर्म नंतर दोन नंबरचा. एक तीन दोन याप्रमाणे आपण शब्द घेऊया. एक नंबरला काय आहे? मी आहे. मीला इंग्रजीमध्ये आय म्हणतात, I. Number तीनला पडलो, पडण्याची क्रिया झालेली आहे. Fell, F E double L fell हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. फॉल, फेल, फॉलन ही क्रियापदाची रूपे आहेत. F E double L fell हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I fail, शिडी वरून, वरून, शिडीला वरून हे जोडून आलेलं शब्द आहे. शिडीला वरून जोडून आलेला शब्द आहे. मग जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचे. वरूनला off, O double F off, शिडीला the ladder, the L A double D E R ladder म्हणजे शिडी. I fell off the ladder, मी खुर्चीवरून पडलो. तसंच तुम्ही प्रत्येक शब्दाला क्रम द्या आणि या क्रमानुसार शब्द घ्या. आता मीला आय, एक नंबरला कर्ता घेतले, कर्त्यानंतर क्रियापद. क्रियापद कोणतं आहे? या वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो, म्हणजे मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. सहाय्यकारी क्रियापद कशाला म्हणायचं? आहे, होता, शकतो ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. हे मूळ क्रियापद आहे. आता पडलोला फेल येणार आहे. F E double L fell हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे, कारण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप. I fail, खुर्चीला वरून हे जोडून आलेला शब्द आहे. पाण्यात, आत हे जोडून आलेले शब्द असतंय. जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचं. वरूनला off, O double F off, the off the chair, C H A I R chair म्हणजे खुर्ची. I fail, मी पडलो खुर्चीवरून, off the chair, I fell off the chair. बस आली, बस थांबली, बस सुटली. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे. ली, ली कर्ता आणि क्रियापद, फक्त कर्ता आणि क्रियापद आहे आणि क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे. ल, ला, ली, ले, लो जर असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. बस आली, बसला काय म्हणायचं? The bus, the bus. आली क्रियापदाचे दुसरे रूप C A M E came, the bus came.
बस थांबली. बसला the bus, थांबलीला stopped. The bus stopped. S T O P stop हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेले आहे. स्टॉप्ड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. बस सुटली. बसला the bus म्हणायचं. सुटलीला लेफ्ट, लिव्ह क्रियापदाचे पहिले रूप आहे लिव्ह, आणि लेफ्ट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप. बस आली, the bus came. बस थांबली, the bus stopped. बस सुटली, the bus left. पहा, मी अगोदर वाक्य वाचते. ते या दिशेने गेले. आपण काय करूयात, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊयात. ते नंबर एक, या दिशेने नंबर दोन, गेले नंबर तीन. एक, तीन, दोन या क्रमाने शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. आणि हे वाक्य कोणत्या काळातील आहेत, तर हे वाक्य साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळ आणि होकारार्थी वाक्य क्रियापदाचे दुसरे रूप, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. तेला they, T H E Y they, गेले, जी ओ गो म्हणजे जाणे, W E N T went म्हणजे गेले. गो हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. जी ओ गो हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. वेंट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. वेंट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. गेला, गेलीला वेंट म्हणायचं. They went या दिशेने, याला this, T H I S this, दिशाला way, W A Y way म्हणजे मार्ग, दिशा. This way म्हणजे या दिशेने. They went this way. तेला दे, गेले वेंट, याला दिस, दिशेने वे. This way म्हणजे या दिशेने. ते सरळ गेले. आता एक नंबरला काय घ्यायचं, एक नंबरला कर्ता घ्यायचंय. तेला दे, आणि एक वचनासाठी तेला दे, एक वचनी कर्त्यासाठी तेला इट, तेला दे इथं शेवटचा शब्द येणार आहे. कर्ता आहे, कर्त्यांचं क्रियापद येणार आहे. गेलेला went, W E N T went हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. They went, ते गेले. He went, तो गेला. शी वेंट, ती गेली. गेला, गेली, गेलेला वेंट म्हणायचं. They went सरळ, they went straight, S T R A I G H T, straight म्हणजे सरळ. They went this way, they went straight.
P L A N E T planet म्हणजे ग्रह. M E R C U R Y Mercury. V E N U S Venus. E A R T H Earth. M A R S Mars. J U P I T T E R Jupiter. S A T U R N Saturn. U R A N U S Uranus. N E P T U N E Neptune.